नमस्कार माझी यूट्यूब फॅमिली, कशी आहे? आशा करतो की तुम्ही चांगले असाल, स्वतःची काळजी घेत असाल, त्याचबरोबर यूट्यूबवरती सुद्धा रेग्युलर तुम्ही काम करत असाल. बघा, सक्सेस आज ना उद्या सक्सेस तुम्हाला भेटणारच यूट्यूबवरती, त्याची शंकाच नाही, त्याच्यात बिलकुल शंका नाही. सक्सेस तुम्हाला भेटणार आज ना उद्या, फक्त थोडा तुम्हाला टाईम लागू शकतो त्या ठिकाणी, तर तो टाईम त्या ठिकाणी मला पण लागलेला आहे, त्यामुळे काळजी करायची नाही. रेग्युलर व्हिडिओ अपलोड करा, काही चुका होत असतील तर मला विचारा, मी चॅनलसुद्धा तुमचं त्या ठिकाणी चेक करण्याचा प्रयत्न करतो आणि ज्या चुका होतील त्या चुका लवकरच दुरुस्त करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करा, जेणेकरून एखादा व्हिडिओ अचानक त्या ठिकाणी व्हायरल जायचा आणि त्याच व्हिडिओमध्ये चुका सापडायच्या. विशेषतः म्हणजे एखादा व्हिडिओ व्हायरल गेला आणि तोच व्हिडिओ यूट्यूब त्या ठिकाणी काय करत असतं, त्या ठिकाणी चेक करत असतं मॉनिटायझेशनच्या वेळी ज्याला जास्त व्ह्यूज आलेले, ज्याला जास्त वॉच टाईम भेटलेले, ज्या व्हिडिओपासून जास्त सबस्क्रायबर भेटलेले आहे, तोच व्हिडिओ जास्त त्या ठिकाणी केअरफुली काळजीपूर्वक त्या ठिकाणी यूट्यूबकडून चेक करण्यात येतो. बघा, विशेष म्हणजे हे बॅकग्राऊंड दिसतं तुम्हाला, हे जे बॅकग्राऊंडचा विषय आहे ना, तर मी अगोदर व्हिडिओ बनवायचं सगळ्यांना माहीतच आहे. तर वरती साईडला त्या ठिकाणी कपडे वगैरे टांगलेले राहायची आणि बाजूला पोती वगैरे राहायची, म्हणजे मी त्या ठिकाणी खिडकीमध्ये मोबाईल ठेवायचो आणि व्हिडिओ बनवायचो, त्यामुळे तो जो स्पेस आहे ना वरचा सगळा स्पेस घराचा तो त्या ठिकाणी दिसायचा, त्या ठिकाणी सज्जा वगैरे दिसायचा, काही लटकलेलं वगैरे घरात दिसायचे, कपडे दोरी वगैरे. तर या ठिकाणी आता तुम्हाला त्या ठिकाणी दिसणार नाही, कारण की मी एक जुगाड केलेला आहे, ट्रायपॉड आपण अजून घेतलेला नाही, तरी पण आपलं एक छोटंसं एक जुगाड करून चेअरला जुगाड करून या ठिकाणी हे केलेलं आहे आणि छोटी खाली एक पोती ठेवलेली आहे आणि त्या पोतीवरती बसून मी या ठिकाणी व्हिडिओ शूट करत आहे. विशेष म्हणजे वाल पण चांगली आहे गुलाबी कलरची, त्यामुळे म्हणजे मला एका ताईने कमेंट केलेली होती, त्याचबरोबर ताई ज्या आहे त्यांनी सांगितलेलं पण आहे की दादा थोडं ते बॅकग्राऊंडचं वगैरे बघा, तुम्ही प्रोफेशनल यूट्यूबर बनणार आहे भविष्यात, तर आतापासूनच थोडी थोडी जर काळजी घेतली तर त्याचा तुम्हाला नक्कीच त्या ठिकाणी तुम्हाला ग्रो करण्यासाठी फायदा होईल. आणि तसं तुम्हाला माहिती आहे आपण शेतकरी आहे, त्याच्यामुळे जास्त काही आपल्याला हे फेमस प्रसिद्धीची वगैरे गरज नाही. आपल्याला फक्त आपलं मोटिव्ह जे आहे आपल्या चॅनलचा की तुमच्यापर्यंत माझी मदत पोहोचली पाहिजे, हेच हा चॅनलचा मोटिव्ह आहे. आणि याच्या माध्यमातून मी डेली प्रमोशन करत असतो. आपले प्रमोशन आजचे तुम्हाला बघितले या ठिकाणी स्क्रीनवर दिसत आहे, हे आजचे आपले प्रमोशन आहे. 4 प्रमोशन आपण डेली करतो, जवळपास आजचा आपला तिसरा दिवस आहे प्रमोशनचा आणि डे बाय डे आपण हे प्रमोशन असं डेलीच करणार आहे. आणि विशेषतः सांगायचं म्हणजे प्रमोशनचा 1 रुपयासुद्धा घेत नाही आपण, फ्री ऑफ कॉस्ट आहे. फक्त त्यासाठी तुम्हाला छोटंसं काम करावं लागतं, म्हणजे मी जर तुमचं प्रमोशन करत आहे तुमचं पण त्या ठिकाणी काम बनतं आहे की त्या ठिकाणी इंस्टाग्रामला मला मॅसेज करणे, त्या ठिकाणी मला फॉलो करणे इंस्टाग्रामवरती आणि ह्या व्हिडिओला लाईक करणे, कमेंट करणे आणि सबस्क्राईब करणे आणि तो स्क्रीनशॉट मला आपल्या इंस्टाग्रामवरती शेअर करायचा आहे. आणि शेअर केल्यानंतर त्या ठिकाणी एक मेसेज टाईप करायचा आहे, प्लीज प्रमोशन दादा भाऊ असं म्हणून मला त्या ठिकाणी मेसेज टाईप केला की त्यानंतर मी तुमचं त्या ठिकाणी प्रमोशन करेल. त्याच्याबरोबर तुमचं प्रमोशन करायचं आहे तर बट त्या ठिकाणी तुमच्या चॅनलचा स्क्रीनशॉट पण लागेल. कारण की काय होतं माहिती आहे का, तुम्ही त्या मला कळत नाही, कारण की तुमचं चॅनल राहते एका नावाने आणि इंस्टाग्राम ID राहते एका नावाने, त्यामुळे त्याची दोघीची कशी दोघांची गफलत होती, मला कळत नाही तुमचं चॅनल कोणतं आहे. तुम्ही त्या ठिकाणी इंस्टाग्रामवरती मला लिंक टाकता बट ती लिंक त्या ठिकाणी चालत नाही आहे. अशा बऱ्याच गोष्टीचा मला त्या ठिकाणी सामना करावा लागतो. त्यामुळे काय करा, शक्यतो तुमच्या चॅनलचा जो आहे तो स्क्रीनशॉट त्या ठिकाणी फ्रंट पेजचा काढा, म्हणजे मी डायरेक्टली तो स्क्रीनशॉट कट करून त्या ठिकाणी आपल्या यूट्यूबवरती प्रमोशन करायच्या वेळेस त्या ठिकाणी लावून म्हणजे माझी त्या ठिकाणी मेहनत वाचेल आणि एक लवकर मदत तुमच्यापर्यंत त्या ठिकाणी पोहोचण्यात येईल. जास्त नाही, व्हिडिओ आजचा एवढाच होता. हे बॅकग्राऊंडबद्दल सांगायचं होतं, थोडी काही इन्फॉर्मेशन होती. आणि तुम्ही नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, मराठी माणसाला सपोर्ट करा. मी तुमच्यासाठी एक हात पुढे काढलेला आहे तुमच्या सपोर्टसाठी फक्त, बाकी काही हे नाही. माझ्या मागं पण खूप सारे कामं वगैरे राहतात, तरीसुद्धा एक मदतीचा हात तुमच्यापर्यंत पोहोचावे अशी एक जीवात तळमळ आहे की आपला मराठी माणूस त्या ठिकाणी पुढे गेला पाहिजे. तो एका जागेवर त्याला जेवढे काही डिफिकल्टी येतात त्या ठिकाणी मी त्यांच्या सॉल्व्ह करू. थोडंफार आहे मला यूट्यूबबद्दल नॉलेज, तेच मी या ठिकाणी शेअर करण्याचा तुमच्यासोबत प्रयत्न करत आहे. व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया देऊ शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, नमस्कार.